बिरसा फायटर्सच्या 376व्या शाखेचे मोदीलालपाडा येथे शानदार उद्घाटन. अध्यक्षपदी लालसिंग तडवी यांची निवड. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील मोदीलालपाडा येथे बिरसा फायटर्सच्या 376व्या नवीन शाखेचे बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आले. गाव शाखा अध्यक्षपदी लालसिंग तडवी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. लालसिंग तडवी, किसन वळवी, संजय ठाकरे, अमरसिंग वळवी, कोट्या तडवी, रायसिंग वळवी, टेडग्या वळवी, किसन वसावे, लीलाबाई तडवी, उषाताई ठाकरे, तारकाबाई ठाकरे इत्यादी कार्यकर्त्यांची कार्यकारिणीत निवड करण्यात आली. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, हितासाठी, प्रगतीसाठी, आदिवासी अस्मिता, अस्तित्व, जल, जंगल, जमीन संरक्षणासाठी, आदिवासी संस्कृती, संविधानिक हक्क व अधिकार, आरक्षण वाचवण्यासाठी, आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात प्रशासनास निवेदन देणे, प्रसंगी मोर्चा, आंदोलन इत्यादी लोकशाही मार्गाने लढा देणे अशा आदिवासींच्या एकूणच विषयांवर बिरसा फायटर्स संघटना काम करते. मोदीलाल पाडा येथील आदिवासी बांधवांच्या रस्ता, शाळा, अंगणवाडी, वीज, पाणी, वन दावे इत्यादी प्रश्न बिरसा फायटर्सच्या माध्यमातून आम्ही सोडवण्यासाठी काम करू. नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी व सदस्य यांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, अशा शब्दात सुशीलकुमार पावरा यांनी आदिवासी बांधवांना संबोधित केले. यावेळी बिरसा फायटर्सचे राज्य महासचिव बारक्या पावरासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमच्या बिरसा फायटर संघटनेची मोदीलालपाडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे 376वी गाव शाखा सुरू करण्यात आलेली आहे. या गाव शाखेमध्ये ज्या ज्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, नवनियुक्त सर्व पदाधिकारी व सदस्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमची संघटना आदिवासींच्या सर्वच विषयांवरती जोमाने काम करते, सर्वच विषय सोडवण्यासाठी संविधानिक मार्गाने काम करते आणि वेळ आली तर रस्त्यावर उतरून मोर्चा, आंदोलनसुद्धा करते. विविध मार्गाने आपल्या आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र झटण्यासाठी आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते कामं करतात. या मोदीलाल पाडामधले ज्या काही समस्या आहेत, रस्ता, पाणी, वीज, शाळा, अंगणवाडी, वनदावे, जे काही समस्या आहेत त्यासुद्धा समस्या आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी नक्कीच आता प्रयत्न करणार आहोत. पुनश्च या नवनियुक्त सर्व पदाधिकारी व सदस्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. भगवान बिरसा मुंडा की लढेंगे, लढेंगे.